नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, निवडणुकीतील पहिल्या टप्प्यातील मतदान हे दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी म्हणजेच मंगळवारी पार पडले. त्यानंतर मतदान पेट्या या सुरक्षित ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये देखील ठेवण्यात आल्या. मात्र सांगली जिल्ह्यातील आष्टा नगर परिषदेमध्ये मतदानाचा टक्का वाढवल्याचा आरोप तेथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट येथील कार्यकर्त्यांनी केला व त्यानंतर त्यांनी आंदोलन देखील सुरू केले. म्हणजे प्रशासनाने जी आकडेवारी जाहीर केली रात्री ती वेगळी आणि सकाळी ऑनलाईन पद्धतीने जी आकडेवारी जाहीर झाली त्यामध्ये जवळजवळ 2000 मतांचा फरक आहे. मग हा फरक नेमकी झालाच कसा, ही आकडेवारी कमी जास्त झाली तरी कशी, असा प्रश्न तेथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आंदोलन देखील चालू केले. आणि या आंदोलनात फक्त तेथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्तेच नव्हते, तर तेथील काही नागरिक देखील उपस्थित होते व त्यांनी सुद्धा हाच प्रश्न उपस्थित केला. म्हणजे तेथील कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की मतदार पेटीच्या सुरक्षेसाठी जी व्यवस्था आहे ती अजिबात व्यवस्थितरित्या काम करत नाहीत, त्यामुळे त्या ठिकाणी एक गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. मात्र पोलीस प्रशासनाने व्यवस्थितरित्या आपलं जे काम आहे ते हाती घेतलं. त्यानंतर जो गोंधळ होता तो पूर्ण पूर्वपदावरती आला. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.